सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ एकोणतीस जून दुपारनंतर महाराष्ट्रातील सर्वच बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार आठशे त्रेचाळीस क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कराड. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पन्नास क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पाचशे एकोणतीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार शंभर क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे ऐंशी रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहाशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अकरा हजार पाचशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे दोन रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे दिंडोरी. दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीनशे क्विंटल. दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे साठ रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दिंडोरी वणी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल. दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल.